पक्ष प्रवेश सोहळा राष्ट्रवादी काँग्रेसचे आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर त्यांची आत्ताच शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. ते माजी महापौर, माजी आमदार ओमप्रकाश पोखरणाजी, आमचे सहकारी माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, माजी आमदार अविनाशजी घाटे, दिलीपरावजी धर्माधिकारी, आपल्या उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, आमचे ज्येष्ठ सहकारी व प्रदेशचे उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, विक्रम देशमुख, मिनल पाटील खतगावकर, मुक्तेश्वरजी धोंडगे, श्री माधवराव पावडे, रणजित सिंगजी गिल, साबेर चाऊस यांची आता कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. आपले तरुण नेते, माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि प्रदेशचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, बालाजी भानुदास कदम, सो सुनंदा जोगदंड, सो वैशाली चव्हाण, श्री वसंत सुगावे, नेताजी भोसले, मारुती वाडेकर, गफ्फार खान, सर्व पत्रकार आणि सर्व मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित मित्र, या ठिकाणी आताच पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्या आणि मोठ्या संख्येनं तरुण मंडळी हदगाव, अर्धापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांची आपण कोणतीही भाषण, निलंगेकर निलंगेकर तुम्हाला बोला, तू महत्वाचा आहेस, माझा ऐकत जा, नाही तर लहानपणी ऐकत होतास, आता थोडस. अजित दादा त्यांच्या भाषणाची सुरुवातच अशी करतात की आमचा राष्ट्रवादी काँग्रेस हा छत्रपती शाहू, शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, तर सगळ्यांचेच महापुरुषांची मी नावं घेणार नाही.
या महापुरुषाच्या धोरणावर चालणारा आमचा पक्ष आहे. आम्ही जरी आज बीजेपी बरोबर जरी आमची पॅक्ट असेल, पण आमचे विचार मात्र निलंगेकर या महापुरुषांचे आहेत. तुम्ही आजही पहा, मला फार आनंद झाला तुम्हाला की आमचा जुना साबीर काय उठो, अरे काय, मला अजून एक खुशी झाली की आमच्या हदगाव मधले एक MIMचे कार्यकर्ते आज आमच्याकडे आले. हा मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी पक्षाचा फार मोठा विजय आहे. आज आमच्या मुस्लिम बांधवामध्ये जे एक अविश्वासाचं वातावरण आणि तसंच आमच्या दलित बांधवामध्ये एक अविश्वासाचं वातावरण या देशामध्ये निर्माण झाले, कोणाला अमान्य करता येत नाही. आणि ह्यांच्यामध्ये जर विश्वासाचं वातावरण निर्माण करायचं असेल तर आमच्या पक्षाचे विचारच तुम्हाला माहित नाही करू शकतात. यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृत महाराष्ट्र हा आम्हाला अभिप्रेत आहे. या ठिकाणी प्रतापराव बद्दल मी थोडी नाराजी व्यक्त करतो. हे जे आजच्या नियुक्त्या होत्या या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला, पण मला मोठा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचं अनाऊन्स करायचं आहे. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठांशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते. म्हणून मी स्पष्टपणे प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोललो मी, सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं. तर माझ्याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. आणि प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तुम्हाला. काय मग काय करायचं करा ना. तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत जा, काय बाबा तुरीचं वरण घाला, मुगाचं घाला की पिठलं खाऊ घाला, पण आम्हाला विचारा फक्त, विचारतील तसं. म्हणून ते गोष्ट मला मुद्दाम, कारण मला ते लपून ठेवता येणार नाही, महत्वाचा विषय आहे. ती एक माझी नाराजी आहे, त्याबद्दल मी वरिष्ठांशी बोलेन.
बाकी सगळे या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला. त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो, पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो, कारण माझ्या पाठीमध्ये त्रास आहे, मला जास्त वेळ बसता येत नाही. मी तुम्हाला सांगतो. प्रतापराव, तुमची परवानगी घेतो आणि मी जातो.